आपली जी बॅच सुरू झाली आहे नगर परिषद भरती स्पर्धा परीक्षा तयारीसाठी स्वच्छता निरीक्षक बॅच दोन हजार पंचवीस यशस्वी बॅचचं नाव आहे. यशस्वी बॅचचं नाव आहे. सर्व टॉपिक आपण इथून कव्हर करणार आहोत. नवीन बॅच आहे. बॅचची विशेषता काय तर डिजिटल बोर्डवर सर्व रेकॉर्डेड क्लास रेकॉर्डेड क्लास सर्व डिजिटल बोर्डवर तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. टॉपिकनुसार रेकॉर्डेड लेक्चर राहील. टॉपिकनुसार व्हिडिओ लेक्चर जे पण आधीच्या सिलेबसमध्ये जे पण दिलेले होते, दोन हजार तेवीसचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसनुसार आपण पेपर दोनची तयारी, मी पेपर दोनची तयारी म्हणतोय, ठीक आहे. तांत्रिकचा पूर्ण भाग मी आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून, या कोर्सच्या माध्यमातून कव्हरअप करणार आहोत. व्हिडिओ डाउनलोड करा आणि अनलिमिटेड डाउनलोड करून तुम्ही व्हिडिओ पाहू शकणार आहात, ठीक आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, जेही जुने पेपर झालेले आहे नगर परिषदेचे असू द्या किंवा महानगरपालिकेचे असू द्या, सॅनिटरी इन्स्पेक्टर संबंधीचे जेही पेपर्स आहेत त्याचं विश्लेषण करून तुम्हाला त्याचे व्हिडिओ लेक्चर सुद्धा मिळेल. टॉपिकनुसार नोट्स डाउनलोड करता येईल तुम्हाला. हे जे नोट्स मी शिकवत आहो, आता जे शिकवलेलं आहे ते नोट्स सुद्धा मिळेल. त्याच्यावर प्रश्नाचे जे नोट्स राहील, प्रश्न त्याच्यावर आधारित जे प्रश्न आहे त्याचे सुद्धा नोट्स तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट करून अभ्यासता येणार आहे, ठीक आहे. भरपूर मॉक टेस्ट आणि अनलिमिटेड वेळा सोडवा. मॉक टेस्ट तुम्हाला प्रॅक्टिस जितकं तुम्ही अभ्यास करता त्याचा प्रॅक्टिस टेस्ट सुद्धा सोडवणं गरजेचं असते. प्रॅक्टिस टेस्ट जितक्या तुम्ही सोडवाल तेवढं तुमचं एक्सप्लेनेशन सोबत राहील, ठीक आहे. जो प्रश्न तुम्ही सोडवाल त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्हाला खाली वाचता येईल. तर अशा प्रकारे मी सर्व एक व्हिडिओ लेक्चर्स, व्हिडिओ कोर्स तयार केलेला आहे. यशस्वी बॅच याचं नाव आहे. प्ले स्टोअरवर जाऊन Shiksha Mantra ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्हाला ही बॅच मिळून जाईल, ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन स्वच्छता निरीक्षकच्या येणाऱ्या जाहिराती सुद्धा तुम्हाला या ॲपवर मिळून जाईल किंवा आपल्या व्हिडिओ व्हिडिओ कोर्स म्हणजे आपल्या यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला ते मिळून जाईल, ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.